हा बघा, हा कोलम तांदूळ आहे जो आपण घरी दररोज वापरतो. हा जुना कोलम तांदूळ आहे, खूप बारीक छान आहे. आणि हा बघा, हा बिर्याणी राईस आहे, बासमती तांदूळ आहेत. पंचावन्न रुपये किलोपासून आपल्याला या ठिकाणी बासमती तांदूळ मिळतील. पंचावन्न रुपयेपासून आपल्याला दीडशे दोनशे रुपये किलोचे बासमती तांदूळ या दुकानामध्ये खरेदी करता येतील आणि एकदम होलसेल भावामध्ये. आणि हा बघा, हॉटेलसाठी लागणारा शेला राईस आहे आणि याची किंमत या ठिकाणी पन्नास रुपये आहे. तुम्ही बघू शकता एकदम सोन्यासारखी चमकते डाळ, पिवळी जरद, एकदम बारीक आहे, म्हणजे गावरान मुगाची डाळ आहे, चवीला खूप चांगली असते.
हो हो.
आपण कधी घेतलात तरी अशी बारीक बघूनच घ्यायची. तर हे मार्केट यार्डमधलं SHREYAS TRADERS नावाचं होलसेल धान्याचं दुकान आहे आणि या ठिकाणी आपल्याला सगळ्या प्रकारचं धान्य होलसेल भावामध्ये खरेदी करता येणार आहे. तर आज मी आपल्याला घेऊन आलेली आहे धान्याच्या गोडाऊनमध्ये आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता खूप मोठं असं हे गोडाऊन आहे. या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कडधान्य असतील, डाळी असतील, गहू असेल, तांदूळ असेल, तर हे आपल्याला सगळं इथं खरेदी करता येणार आहे. तर खूप मोठं यांचं होलसेलमध्ये काम आहे. धान्याचे हे खूप मोठे व्यापारी आहेत आणि हे जे दुकान आहे ते मार्केट यार्डमध्ये आहे. यांचा पूर्ण डिटेलमध्ये Address आणि मोबाईल नंबर मी आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर खूप उपयोगी असं आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की पहा, इतरांनाही शेअर करा. नमस्कार, मी Vaishali Patil, market and much more आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आजपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर बरेच होलसेलचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, रिटेल मार्केटचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, मात्र त्यामध्ये एक मिसिंग असा व्हिडिओ होता, तो आज मी घेऊन आलेली आहे आपल्यासाठी आणि तो म्हणजे किराणा मालाचा व्हिडिओ जो आहे तो आज मी आपल्यासाठी घेऊन आलेली आहे. तर खूप महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ आहे, सगळ्यांच्या उपयोगाचा हा व्हिडिओ आहे, सगळ्यांसाठी हा खूपच फायदेशीर असणारा व्हिडिओ आहे. तर आज मी आपणाला घेऊन आलेली आहे पुण्यातल्या MARKET YARD एरियामध्ये आणि आज मी आपणाला या ठिकाणी SHREYAS TRADERS नावाचं दुकान दाखवणार आहे, ज्या ठिकाणी आपल्याला होलसेलमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी, वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ, गहू हे सगळं आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येणार आहे. जर जर तुमचं किराणा दुकान असेल, तुमच्या दुकानासाठी इथून तुम्ही माल खरेदी करू शकता. तुमचं हॉटेल असेल तर तुम्ही इथे माल येऊन खरेदी करू शकता. आणि जर तुम्हाला घरगुती वापरासाठी वर्षभर साठवण्यासाठी जर तुम्हाला धान्य पाहिजे असेल तरीसुद्धा तुम्ही या ठिकाणी येऊ शकता. तुम्हाला इथे होलसेल भावामध्येच धान्याची खरेदी करता येणार आहे. तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि यांच्याकडे कडधान्यामध्ये काय काय व्हरायटी आहेत ते पाहू, तांदळामध्ये, गव्हामध्ये आणि ज्वारीमध्ये काय काय व्हरायटी आहेत ते पाहू. चला.
मार्केट येथे SHREYAS TRADERS शहात्तर नंबर गाळा नंबर शहात्तर येथे दुकान आहे.
अच्छा,
सर्व होलसेल होलसेल प्र होलसेलमध्ये डाळी, कडधान्य, साखर, इथे एकदम वाजवी दरात मिळते.
अच्छा, बरं सर, मला काय म्हणायचं आहे, तुमच्याकडे दुकानदारच खरेदी करू शकतात, ज्यांचं किराणा दुकान आहे तेच सुरू तुमच्याकडे खरेदी करू शकतात का? मग आता आमच्यासारखे घरगुती वापरासाठी जे आहेत कडधान्य आम्ही वर्षभर साठवतो त्यांच्यासाठी पण तुम्ही देणार आहात?
नाही, आमच्याकडे सर्व दुकानदारसुद्धा येतात आणि वर्षभराच्या साठवण्यासाठी सुद्धा सगळेजण येतात.
अच्छा, घरच्यासाठी पण तुम्ही म्हणजे सगळं प्रोव्हाइड करताच.
हां, हो, सर्व सर्व.
अच्छा, तर मग त्याच्यामध्ये काय रेटमध्ये वगैरे फरक असेल का मग?
रेटमध्ये फरक नसतो.
अच्छा, म्हणजे जे दुकानदाराला रेट देणार आहात तेच तुम्ही घरगुती वापरासाठी जे कोणी घेऊन जाणार आहेत त्यांना तुम्ही देणार आहेत.
नाही. हो, तेच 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 सर्वांना. हो.
तर काय काय व्हरायटीचे तांदूळ आहेत सर आपल्याकडे?
आमच्याकडं कोलम, आंबेमोर, बासमती तुकडा, बासमती अख्खा, त्याच्यानंतर कालीमूछ सह
हम्म हम्म. अच्छा. हम्म हम्म. आणि ओके, घ्यायचं म्हटलं तर बॅग टू बॅग असं तीस किलोच्या वीस किलोच्या अशा बॅगच घ्याव्या लागतील की लूज?
अशा बॅगच घ्याव्या लागतील तुम्हाला सगळं.
अच्छा, बॅग टू बॅगच घ्यायला लागतील.
हो.
तर हा कुठला तांदूळ आहे?
हा कोलम आहे, सुरती कोलम आहे हा.
कोलम आहे. हम्म हम्म. काय भाव आहे याचा?
याचा अठ्ठावन्न रुपये.
अठ्ठावन्न रुपये भाव आहे.
हां, तीस किलो, तीस किलो.
दहा म्हणजे किती किलोचं घ्यावं लागेल गोणी? तीस, कमीत कमी आपल्याला तीस किलो घ्यावा लागेल.
हां,
ज्याची मार्केट प्राइस आपण जर किराणा दुकानवर खरेदीला गेलात तर पासष्ट रुपयाच्या जवळपासच याचे रेट आहेत, तर आपल्याला इथं अठ्ठावन्न रुपयानं मिळेल.
हो.
त्यासाठी आपल्याला तीस किलोचं आपल्याला अशी गोणी घ्यायला लागेल. याच्यामध्ये आपल्याला भरपूर व्हरायटी आहे तांदळाच्या, त्या आपण थोड्या पाहणारच आहोत पुढे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता व्हरायटी भरपूर आहेत यांच्याकडे, वेगवेगळ्या कडधान्याच्या असतील, तांदळाच्या असतील, बासमती तांदूळ आहेत. तर हे बासमती आहेत. बासमती तांदळामध्ये किती प्रकार आहेत आपल्याकडे?
बासमती तांदूळामध्ये माझ्याकडे पंधरा प्रकार आहेत.
पंधरा प्रकारचे.
हो.
अच्छा, दाखवा ना त्याच्यातला एखादी दोन आम्हाला प्रकार. हा कसला बासमती म्हणायचा?
हा अख्खा बासमती.
अख्खा बासमती आहे.
हो.
हम्म हम्म. आणि काय भाव वगैरे कसा आहे मग याचा?
याचा शंभर रुपये किलो.
शंभर रुपये. आणि कमीत कमी बा बासमती तांदळाचा भाव काय आपल्याकडे मग?
कमीत कमी बासमती तुकडा येतो बत्तीस रुपये किलो.
अच्छा, बत्तीस रुपये. आणि अख्खा अख्खामध्ये कमीत कमी शंभर रुपयाच्या पुढचे भाव.
शंभर रुपये किलो. हां, नाही, कमीत कमी पंचावन्न रुपये.
अच्छा, अख्ख्या बासमतीमध्ये पण पंचावन्न रुपये भाव आहे.
पंचावन्न रुपये पण आहे. हां.
म्हणजे आपल्याला जर अख्खा बासमती तांदूळ पाहिजे असेल तर कमीत कमी पंचावन्न रुपये किलोपासून आपल्याला या ठिकाणी मिळेल. त्याच्यामध्ये दहा ते पंधरा वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला जसं पाहिजे तुमच्या बजेटनुसार तुम्ही खरेदी करू शकता बासमती तांदळाची. तर वर्षभरासाठी तुम्ही एक दहा वीस किलोची जर बॅग घेऊन गेलात तर तुम्हाला सहा महिने आरामात बिर्याणी राईस असतील किंवा जर तुम्ही जिरा राईस वगैरे करण्यासाठी वापरत असाल तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकता आणि स्वस्तामध्ये तुम्ही बासमती तांदूळ खरेदी करू शकता.
हे हॉटेलसाठी वापरण्यात येणारं सेला सेला राईस आहे.
अच्छा, जर तुम्ही तुमचं हॉटेल असेल तर तुम्ही यांच्याकडे येऊ शकता आणि क्वांटिटीमध्ये जर तुम्ही तीस किलो साठ किलो असे जर तांदूळ घेतले तर हे हॉटेलसाठी वापरले जाणारे शेला राईस आहेत जे हॉटेलमध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापरले जातात.
हां,
तर एकदम होलसेल भावामध्ये आपल्याला या ठिकाणी खरेदी करता येईल. तर तुम्ही श्रेयस ट्रेडर्सला नक्की भेट द्या. यांच्याकडे तांदूळाच्या भरपूर व्हरायटी आहेत, त्या तुम्हाला जे लागतील तुमच्या हॉटेलसाठी असेल, किराणा दुकानासाठी असेल किंवा घरगुती वापरासाठी असेल तर तुम्ही या ठिकाणी येऊन खरेदी करू शकता. काय म्हणतात शेला राईसमध्ये किती प्रकार आहेत आपल्याकडे?
सेला राईस म्हणजे माझ्याकडे पंधरा प्रकार आहेत.
पंधरा प्रकार आहेत.
हो,
तुम्ही बघा, आपल्याला शेला राईस म्हटलं की एकच प्रकार माहीत असतो, तर इथं सगळ्या प्रकारचे शेला राईस आपल्याला मिळणार आहेत.
हॉटेलसाठी
आपल्याला जसं शेला राईस पाहिजेत त्या पद्धतीचे शेला राईस आपण घरगुती वापरासाठी वेगळेच असतात, हॉटेल लाईनसाठी वेगळेच असतात, किंवा मग जे दुकानदार असतात त्यांच्यासाठी वेगळे तांदूळ असतात. तर आपण जसे पाहिजे तसे आपण इथे येऊन घेऊ शकतो. आणि शेला म्हणजे शेला राईस जे आहे त्यांची काय स्टार्टिंग प्राइस काय सुरू होते मग आपल्याकडे?
स्टार्टिंग प्राईस त्याची पन्नास रुपयापासून पुढे.
पन्नासच्या पुढे आहे.
हां, पन्नास रुपयापासून पंच्याऐंशी रुपयापर्यंत आहे.
तर पन्नास रुपयापासून मग अच्छा, पन्नास रुपये ते पंच्याऐंशी रुपये या रेंजमध्ये आपल्याला या ठिकाणी शेला राईस पाहायला मिळतील. तुम्हाला ज्या क्वालिटीचे घ्यायचे ते तुम्ही इथं येऊन घेऊ शकता. त्यासाठी किती तीस किलोचंच पॅकिंग आहे का?
तीस किलोचं पॅकिंग आहे.
तीस किलोचं पॅकिंग. आता हे कुठले तांदूळ दाखवताय सर तुम्ही?
हे जिरा राईस कोलम आहे.
जिरा राईस कोलम. वा, तुम्ही बघता आपण हे डेली आपण वापरतोच हे तांदूळ. तर काय भाव असेल तुमच्याकडे याचा?
हे बावन्न रुपये.
बावन्न रुपये. अच्छा, क्वालिटी एक नंबर आहे आणि एकदम मोकळा भात होणार आहे. जुना तांदूळ आहे हा.
जुना जुना.
आणि जुन्यामध्ये आणि नवीन तांदळामध्ये मग काय भावाचा पण फरक असेल ना?
हो, भावात फरक आहे ना, दहा रुपये किलोचा
अच्छा, किती फरक असतो तरी? दहा रुपये. दहा रुपयाचा फरक पडेल आपल्याला नवीन तांदूळमध्ये आणि जुन्या तांदळामध्ये. हा जो जुना तांदूळ असतो तो खूप फुलतो आणि मोकळा सुटसुटीत हा भात होतो. तुम्ही बघू शकता. जिरा राईस ना, जिरा राईस सॉरी कोलम राईस ना,
जिरा राईस. जी हां, कोलम जिरा राईस
कोलम जिरा राईस. आणि याचा भाव बावन्न रुपये आहे.
बावन्न रुपये.
हा जर मार्केटमध्ये आपण किराणा भरताना जर तुम्ही चेक केला तर हा साठ रुपये पासष्ट रुपये किलो मिळतो. तर तुम्ही जर इथं तीस किलोचं एक जर गोणी घेतली तर तुमचा किती फायदा होतो हे तुम्हीच विचार करू शकता. जर पैसे वाचवायचे असतील तर तुम्ही मार्केट यार्डमध्ये या, श्रेयस ट्रेडर्समध्ये या आणि वर्षभराचं धान्य तुम्हाला जे जे काही लागते ते साठवून ठेवा. आता आपण आंबे मोहर तांदूळ बघतोय. यांच्याकडे आंबे मोहरचे पण तांदूळ आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप सुगंधित आहेत, एकदम काढलं कीच लगेच वास येतो याचा आणि खूप छान फ्लेवर असणारे हे तांदूळ आहेत आणि खूप घरी हे वापरले जातात, आवडीने खाल्ले जातात.
सुगंधित नवीन आंबे मोर
तर याचा काय भाव असेल मग दादा?
सदुसष्ट रुपये.
सदुसष्ट रुपये. आणि मार्केटमध्ये काय असतो मग रिटेलमध्ये?
मार्केटमध्ये पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये.
पंच्याऐंशी रुपये नव्वद रुपये किलो मिळणारा आंबे मोहर तांदूळ या ठिकाणी आपल्याला सदुसष्ट रुपये किलोनं मिळेल. तर तुम्ही नक्की येऊ शकता, कारण इथं आल्याच्या नंतर आपला नक्कीच फायदा होणार आहे. आणि एकदम सुगंधित असे तांदूळ आहेत, ओरिजिनल. तर त्यासाठी मिनिमम तीस किलोपेक्षा काही कमी पॅकिंग नाही आहे का?
नाही, बा बासमती तुकड्यामध्ये दहा किलो, पाच किलो, एक किलो सगळे पॅकिंग घेतात.
फक्त सध्या एकच पॅकिंग आहे. अच्छा, बासमती घ्यायचं म्हटलं तर सगळ्या प्रकारच्या पॅकिंग आहेत, मात्र बाकी कुठलेही तांदूळ, गहू, ज्वारी घेतलं तर तीस तीस किलोच घ्यावे लागेल.
हां, बासमती सगळ्या प्रकारचे येणार, तीस तीस किलोचे पॅकिंग. हो.
तर आपल्याला तीस तीस किलो कमीत कमी इथे आल्याच्या नंतर घ्यायला लागेल. तर एवढे तर आपल्याला लागतातच, त्यासाठी इथे यायला काहीच हरकत नाही.
आता मी तुम्हाला मावाचा इंद्रायणी दाखवतो, सुगंधित.
अच्छा, वाव, खरंच खूप छान याचा सुगंध येतोय. मावळचा आहे आणि खूप चांगल्या प्रकारे याला खूप डिमांड आहे पुण्यामध्ये तरी आणि खूप आवडीने खाल्ला जातो. भात थोडासा चिकट होतो याचा, पण खूप छान.
चिकट होतो खूप, हा छान होतो,
हो, मावळचा तांदूळ म्हटलं की याला खूप डिमांड आहे पुण्यामध्ये. मला काय विचारायचंय सर, आता प्रत्येकाला इथं येणं पॉसिबल नाही. तुम्हाला जर फोन करून ऑर्डर दिली फोनवर तर तुम्ही काय घरी ट्रान्सपोर्ट वगैरे करता का?
करू शकतो हो.
करू शकता. मग त्याचं पेमेंट वगैरे कसं असेल? कसं
त्याचं पेमेंट ऑनलाईन गुगल पे होतं,
हम्म, हम्म. म्हणजे माल घेण्याच्या अगोदर गुगल पे केल्याच्या नंतरच तुम्ही माल पाठवणार घरी.
गुगल पे काय होतं हो, माल पाठवणार.
जर तुम्हाला इथं येणं शक्य नाही आहे, समजा तुम्ही जर पुण्याच्या कुठल्याही वेगवेगळ्या भागात राहत असाल, MARKET YARD तुम्हाला लांब वाटत असेल आणि तुम्हाला जर इथून खरेदी करायची असेल तर तुम्ही फोनवर देखील यांच्याकडचे जे तांदूळचे प्रकार आहेत किंवा गहू ज्वारीचे प्रकार आहेत त्यांचे भाव वगैरे विचारून यांना फोन करून तुम्ही व्हिडिओ कॉल वगैरे केला तर तुम्हाला हे सगळं दाखवतील. तुम्ही ऑनलाईन घरी बसून सुद्धा व्हॉट्सअपवरून किंवा व्हिडिओ कॉलद्वारे यांना ऑर्डर करू शकता. हे तुम्हाला घर बसल्या तुमची जी ऑर्डर आहे ते घरपोच करतील. त्याच्यासाठी काय चार्जेस वगैरे असतील ते तुम्हाला फोनवर नंतर सांगतीलच ते. तर इथे मी व्हिडिओ करताना इथे कस्टमर आलेले आहेत जे यांच्याकडे रेग्युलर येतात, तर त्यांना आपण विचारून घेऊ की यांच्याकडचा जो माल आहे, यांच्याकडचं धान्य तांदूळ वगैरे कसे आहेत ते आपण त्यांनाच विचारून घेऊ. तर भैया, तुम्ही इथून नेहमी तांदूळ घेऊन जाता?
हो, नेहमी घेऊन जातो. आपल्या इथं हॉटेल आहे नाही का खाली?
अच्छा, तुम हॉटेल आहे आपलं.
हा, तर आपले दोन दोन चार पाच वर्ष झाले यांच्याकडनं माल घेऊन जातो आपण. तर यांच्यात नाही, क्वालिटी एकदम भारी, माल वगैरे रेट वगैरे सगळे भा भारी भेटेल तुम्हाला.
अच्छा, कसं आहे क्वालिटी वगैरे? अच्छा, रेट पण चांगले आहे त्यांचे आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे.
हो, रेट एकदम व्यवस्थित बेस्ट.
तर तुम्ही काय सांगाल, तर इथं खरेदीला यायला पाहिजे की नाही?
नाही नाही, यायला पाहिजे, आवर्जून यायला पाहिजे उलटं.
हो का?
मग.
तर हे तर म्हणतात आहे आवर्जून तुम्ही इथे खरेदीला या. तर यांचा अनुभव तर चांगलाच आहे. तुम्ही इथं व्हिजिट करा आणि तुमचा सुद्धा अनुभव आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद भैया तुम्ही सांगितल्याबद्दल. गव्हामध्ये किती व्हरायटी आहेत आपल्याकडे, किती प्रकारचे गहू आहेत?
गव्हामध्ये साधारणतः पस्तीस ते चाळीस प्रकारचे गहू आहे.
पस्तीस ते चाळीस प्रकारचे गहू आहेत आणि घरी नेल्याच्या नंतर आपल्याला निवडण्याची देखील गरज नाही. तुम्ही बघू शकता खूप चांगल्या क्वालिटीचे आहेत.
हे पूर्ण हे पूर्णपणे विनाट गहू असतात.
हम्म हम्म हम्म.
याच्यामध्ये आपल्याला काही करायचं नाही आहे, आपण घरी घेऊन जायचं आहे आणि रेडी टू गिरणीला आपण पाठवलं तरी काही हरकत नसते.
हो, बरोबर आहे. काय सुरुवात आहे आपल्याकडे, काय भावापासून सुरुवात आहे?
गहू आता कमीत कमी आता कसं आहे की भाव वाढल्यामुळं आता बत्तीस रुपयापासून आहे.
अच्छा,
बत्तीस रुपयापासून पन्नास रुपयापर्यंत गव्हाची आता रेट्स आहे.
हम्म हम्म. रेट आहेत. मग ते काय रेट स्थिर राहतात का मग कमी जास्त होतात
हे आता नवीन आल्यानंतर थोडं कमी होतील रेट्स, आता नाही होणार आहे.
आणखी?
एक फेब्रुवारी मार्च नंतर गहू नवीन यायला चालू होतो.
हम्म हम्म. अच्छा, म्हणजे गहू जर खरेदी करायचे असतील तर फेब्रुवारी मार्च मध्ये यायला पाहिजे.
हा, फेब्रुवारी वर्षभरासाठी घ्यायचे असेल तर मार्चमध्ये आलेलं सगळ्यात चांगलं.
हो ना, त्यावेळेस कितीचा फरक असेल तरी?
एक साधारणतः दोन तीन रुपये किलोचा फरक पडून जातो.
हो, पण मग क्विंटलवर घेतलं कोणी दोन क्विंटल अर्धा क्विंटल घेतलं तर बरेच शे पाचशे रुपयाचा फरक पडतो.
हां, बरेच, हो हो शंभर टक्के.
नक्कीच फायदा होतो इथं आल्याच्या नंतर.
इथं आला तर तुमचा शं गहू आहे, ज्वारी आहे, बाकीच्या पण.
आणि नुसतं गहूच नाही घेत आपण इथं आल्याच्या नंतर, दुसऱ्याही वस्तू घेतो आपण आणि त्या वर्षभर लागतात आपणाला, वर्षभर आपण साठवू शकतो.
येस येस.
आता हा कुठला गहू होता पण?
हा तुम्हाला दाखवलाय, हा सिहोरी गहू आहे.
सिहोरी.
हां, हा एम पीचा.
अच्छा, एम पीचा सिहोरी गहू आहे.
हे सगळे एम पीमधनं येतात गहू जास्त.
हम्म हम्म हम्म.
खूप चांगला आहे.
मध्य प्रदेशमधनं गव्हाची आवक फार असते.
हो.
मी आता आपल्याला लोकवन गहू दाखवतो.
लोकवन गहू. अच्छा, हा कुठला गहू आहे?
हा अनमोल ब्रँड आहे, हा लोकवन गहू आहे,
हम्म, हम्म. हम्म, हम्म. लोकवन गहू सुद्धा तुम्ही बघू शकता, क्वालिटी एकदम बेस्ट आहे. कुठंही आपणाला साफ करायची गरज नाही. घेऊन गेलं की लगेच आपणाला गिरणला घेऊन जायची ह्याची ही आहे, म्हणजे एकदम साफ आहेत आणि व्यवस्थित जर साठवले वर्षभरासाठी तर
तर काही मालाला नुकसान होत नाही.
काहीच नुकसान होत नाही आणि एकदम रेडी टू काय म्हणतात दळायला जायचंच काम आहे.
हो हो येस,
त्याच्यामुळं गृहिणींना कसलाच त्रास होणार नाही. तर इथं या श्रेयशमध्ये, श्रेयस ट्रेडर्समध्ये आणि वर्षभरासाठी लागणारं धान्य तुम्ही खरेदी करा, किंवा जर तुम्ही दुकानसाठी खरेदी करणार असाल तर तुम्हाला आणखी त्याच्यापेक्षा रेट कमी होतील असं मला तर वाटतंय. त्यांनी काही सांगितलेलं नाही, पण कमी होतील त्याच्यामध्ये रेट, नाही का हो दादा?
हो हो होतील होतील.
बरोबर आहे की नाही?
आता मी आपल्याला डाळ दाखवतो.
डाळ, तुरीची डाळ.
ही तुरीची डाळ आहे, ही पॉलिश तूर डाळ आहे.
अच्छा, पॉलिशची तुरीची डाळ आहे. ओके, आणि काय भाव आहे मग हिचा?
ही एकशे दहा रुपये किलो आहे आज.
एकशे दहा रुपये. आणि काय रिटेलमध्ये काय असेल मग याचं?
हे रिटेलमध्ये साधारणतः एकशे वीस ते एकशे बावीस रुपये किलो असते.
अच्छा, म्हणजे दहा वीस रुपयाचा फरक आहे.
हो हो हो
दहा वीस रुपयाचा फरक पडेल. आणि किती घ्यावं लागेल तुमच्याकडे मग?
ही तीस किलो घ्यायला लागेल.
तीस किलो घ्यायला लागेल. एवढी डाळ नाही लागत मग घरगुती वापरासाठी?
पण कसं आहे की समजा तुम्हाला जर वर्षभराच्या साठवणुकीसाठी पाहिजे असेल तर आपण ही पाच दहा किलो पण प्रेफर करतो द्यायला सीझनमध्ये.
हम्म, हम्म. अच्छा, जर तुम्हाला हां जर तुम्हाला सीझनमध्ये आलात इथे एक महिन्याच्या नंतर, तर तुम्हाला इथं दहा किलो डाळ सुद्धा हे देतील. त्याच्यासोबत तुम्ही बाकीची पण खरेदी करू शकता. इथं आल्याच्या नंतर तुमचा नक्कीच फायदा होणार आहे. तर तुम्ही श्रेयस ट्रेडर्समध्ये नक्की या. आणि डाळीचे किती प्रकार आहेत मग आपल्याकडे?
डाळीचे आपल्याकडे बघा सगळ्या प्रकारच्या डाळी आहे.
अच्छा.
तूर डाळमध्ये कमीत कमी पाच ते सहा व्हरायटी येतात, मुगडाळमध्ये पाच सहा व्हरायटी येतात, चना डाळमध्ये पण तेवढ्याच व्हरायटी येतात.
अच्छा. हम्म, हम्म, हम्म. अच्छा, व्हरायटी म्हणजे काय, काय फरक असतो त्याच्यामध्ये?
व्हरायटी म्हणजे ब्रँड्स अँड क्वालिटी वाईज
अच्छा, फक्त ब्रँडचा फरक असतो. डाळ डाळ शेवटी तुरीची म्हटलं की तुरीचीच असणार आहे, त्याच्यामध्ये व्हरायटी असं काही म्हणता येईल, थोडंसं क्वालिटीमध्ये डिफरन्स असेल.
थोडीशी क्वालिटीमध्ये डिफरन्स येतो. काही इकॉनॉमी हॉटेलसाठी लागतात, काही घरगुती खाण्यासाठी लागतात, चांगलंच घेतात.
हम्म, हम्म, हम्म. हो, घरगुती म्हटलं की चांगलंच घेतात लोक. आणि मग हॉटेलच्या रे हॉटेलसाठी घेऊन जाणार असाल त्याचे रेट वेगळे असतील. दुकान विक्रीसाठी जर तुमचं किराणा दुकान असेल त्यासाठी घेऊन जाणार असाल त्याचे रेट वेगळेच असतील, आणि घरगुती जर घेऊन जाणार असाल तर त्याचे रेट वेगळेच असतील. पण इथं आल्याच्या नंतर एकशे एक टक्का तुमचा फायदा होणार आहे. तर तुम्ही वर्षभरासाठी जर तुम्हाला धान्य साठवायचं असेल, खरेदी करायचं असेल तर तुम्ही श्रेयस ट्रेडर्समध्ये या. तुम्ही बघू शकता यांचं जे गोडाऊन आहे किती मोठं आहे आणि यांच्याकडे सगळ्याच प्रकारचे कडधान्य आहेत, साखर आहे, त्याचबरोबर गहू, ज्वारी, तांदूळ आणि त्याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रकार आहेत. गव्हामध्ये दहा पंधरा प्रकार आहेत, तांदळामध्ये दहा पंधरा प्रकार आहेत आणि त्याच्यानंतर आपण जर म्हटलं तर बासमती तांदळामध्ये सुद्धा यांच्याकडे दहा पंधरा प्रकारचे बासमती तांदूळ आहेत. तर इथे या तुम्ही वेगवेगळ्या प्र इथे या वेगवेगळे प्रकार बघा, तुम्हाला जे लागतात ते इथून घेऊन जा. तर आता आपण पुढच्या डाळी बघणार आहोत.
आता मी आपल्याला चना डाळ दाखवतोय.
हम्म, हम्म, चना डाळ. चना डाळीमध्ये पण प्रकार आहेत का?
हो, सगळ्या डाळीमध्ये प्रकार मिळणार तुम्हाला.
हम्म, हम्म. याच्यामध्ये किती प्रकार आहेत?
ह्याच्यामध्ये पाच प्रकार येतात.
तुम्ही बघू शकता एकदम सोन्यासारखी चमकते डाळ, पिवळी जरद.
खूप छान आहे आणि एकदम साफ आहे. आपणाला घरी घेऊन जाऊन साफ करायची गरज नाही. लगेच दळायला दिलं तरी थोडंसं सुकवून दळायला दिलं तरी चालेल. म्हणजे क्वालिटी यांच्याकडची जे मालाची आहे एकदम बेस्ट आहे. बेस्ट क्वालिटीचा, नंबर एक क्वालिटीचा आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचा जे कडधान्याचा माल आहे तो खरेदी करता येईल. तर खूप छान असा हा व्हिडिओ असणार आहे आपला, सगळ्यांच्या उपयोगाचा हा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर आता आपण मुगाची डाळ बघणार आहोत.
ही बघा, ही मुगाची डाळ आहे.
मुगाची डाळ हम्म एकदम बारीक आहे, म्हणजे गावरान मुगाची डाळ आहे.
हो हो.
चवीला खूप चांगली असते. आपण कधी घेतलात तरी अशी बारीक बघूनच घ्यायची. मोठी साईजची जर घेतली तर ती थोडीशी चवीला एवढी चांगली राहत नाही जसं की ही बारीक डाळ असते. तर यांच्याकडे डाळी घ्यायच्या असतील तर तुम्हाला सगळ्या प्रकारच्या डाळी मिळतील. काय म्हणतात त्याला, ह्याची मुगाची असेल, तुरीची असेल, तूर डाळ असेल, तर सगळ्या प्रकारच्या, हां उडीद डाळ सुद्धा मिळेल आपल्याला.
तूर डाळ, उडीद डाळ असेल सगळं.
सगळ्या प्रकारच्या डाळी डाळी यांच्याकडे मिळतील आणि त्याच्यामध्ये सुद्धा व्हरायटी भरपूर असतील. हां, आणि आपल्याला इथे होलसेलमध्येच खरेदी करता येणार आहे. मग घरगुती वापरासाठी असलं तर तुम्हाला या ठिकाणी होलसेल भावच लागणार आहेत. तुम्हाला रिटेल जे आपले दुकान असतात आपल्या एरियामधले तिथल्यापेक्षा पाच दहा रुपये किलो मागे आपल्याला इथे कमी मिळतील. तर इथे या, तुम्ही खरेदी करा. हे जे दुकान आहे यांचं जे काय म्हणतात गोडाऊन आहे माल साठवण्याचं, ते मार्केट यार्डमध्ये आहे. त्यांचा डिटेलमध्ये ॲड्रेस, त्यांचा पत्ता, त्यांचा नंबर मी आपल्याला स्क्रीनवर देणार आहे, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. तर खूपच फायदेशीर असा हा व्हिडिओ आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणखी तुम्हाला कुठले व्हिडिओ पाहायचे आहेत. आणि व्हिडिओ आवडला तर तुम्ही हा व्हिडिओ इतरांनाही शेअर करा, म्हणजे याचा फायदा तुमच्यासोबतच तुमच्या मित्रपरिवाराला परिवाराला नातेवाईकाला होईल आणि ते सुद्धा इथे येऊन खरेदी करतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि नंतर भेटू अशाच एका छानशा माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.